नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण फक्त तांदळाच्या पिठाचा आंबोळी करूया. करून पहा, आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. 3 कप तांदळाचं पीठ, मीठ चवीनुसार, जिरे पावडर थोडंसं भाजून मिक्सरला फिरवले, आलं पेस्ट, हिंग पूड थोडंसं, मिरची मिक्सरला फिरवून घेतली. आता आपण याच्यात पाणी घालूया. कोथिंबीर भरपूर घाला. अख्खे जिरे थोडेसे टाका, छान दिसतात आंबोळीवर. थोडंसं साखर आणि थोडं 1 चमचा तेल. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घ्या. आंबोळी घालताना फुलपात्राला असं काठ असलेलं घ्या, म्हणजे आंबोळी छान पडतो. आणि प्रत्येक वेळेला थोडंसं असं खाली हलवत जावं, म्हणजे खाली घट्ट पीठ बसत नाहीये. हात आपला तवा तापलं, थोडंसं तेल लावून घ्या. तवा कडक झाल्यावरच आंबोळी घाला, म्हणजे छान निघतं. हे पहा, तव्यावर आता वाफ यायला लागला. मधून घालत जावा.
पहिल्या आंबोळीला थोडंसं तेल जास्त सोडा, मग एकदा आंबोळी उठायला लागली की छान उठतात, मग कमी तेल वापरलं तरी चालतं, पण पहिल्या आंबोळीला थोडंसं तेल जास्त सोडा. 2 मिनिट आपण आता झाकून ठेवूया. गॅस फुल्लच आहे. तुम्हाला हवं असेल तर लोणी घाला, छान टेस्ट येते. बटरपेक्षा घरचं लोणी वापरा. पीठ घट्ट असेल तर आंबोळी थोडे जाड होतात. आता हे बघा, मी एकदम पातळ केले. आता हे मी खूप पातळ केले बघा, एकदम पातळ पडतात. पहिला मधून सुरुवात करा. तेल सोडा, थोडस लोणी घाला, झाकून. आपल्याला किती खरपूस पाहिजे तेवढा आपण भाजून घेऊया. आता तुम्हाला ही पण बाजू भाजून हवी असेल तर आपल्याला हवं तेवढं खरपूस. हे पहा, आता आपले हे आंबोळी तयार झाले. फक्त तांदळाचं पीठच वापरले. आता भाजताना आपल्याला जास्त कुरकुरीत हवे असेल तर थोडं जास्त भाजून घ्या, मऊ असेल तर थोडं आधी काढा. पळणीट, लोणी किंवा दूध आणि साखर खूप छान लागतं, किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर खूप छान लागतं. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. जास्त वेळ ठेवलं की असं खरपूस भाजतं.